आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
गोंडगाव येथे अलो समुदायाने घेतला यात्रेचा आनंद. भडगाव तालुक्यातील गोंडगाव येथील पवित्र श्रावणाच्या तिसऱ्या मंगळवारी दिनांक 12 ऑगस्ट रोजी येथील मरीआई यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. यावेळी सकाळपासूनच यात्रेत भक्तगण व ही मंडळी आणि ग्रामस्थ मरीआई मंदिर, दौलतजी भाऊ मंदिर, हनुमान मंदिराचे दर्शन घेतले. सायंकाळी 5 वाजता परंपरेप्रमाणे 12 गाडा ओढण्याचा कार्यक्रम गोंडगाव गावचे उपसरपंच किरण शिवाजी पाटील यांच्या भक्ताचे पूजन होऊन भक्तगण मंडळाच्या हस्ते संपन्न झाला. गोंडगाव गावाच्या शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या यात्रेला यावर्षी सर्वाधिक भाविकांनी लाभ घेतला असून सर्व व्यावसायिकांचा धंदा देखील जोमात झाल्याने यात्रेत आगळावेगळा आनंद निर्माण झाला. रात्री कराव नकोचा कार्यक्रम म्हणून नामा भीमा यांचा लोकनाट्य तमाशा मंडळाचाही लाभ बघितला. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.